चला, आज आहे रविवार. रविवार असला तरी बागकामाला मात्र सुट्टी नाही आणि ती सुट्टी घ्यावं असं असंही वाटत नाही. त्याच्यामुळं चला आता बागेमध्ये संपूर्ण आज Sunday garden overview तुम्हाला दाखवते. इथं बघा, खूप छान फुलं आलेले आहे आणि हे प्लांट माझ्याकडे भरपूर प्रमाणात लागत आहे अपराजिताचं. जिथे बी पडलं ना तिथे वेलं तयार झाले. पावसाळ्यात याची ग्रोथ खूप छान होते. जास्वंदाला बघा, चटकदार लाल फुल बघून खूप छान वाटते आणि गणपतीत छान फुलं मिळाली बऱ्याच झाडाची. इथे पेरू लागलेला आहे छोटासा आणि इथे बघा, इथे पण झेंडू लावला आहे, कारण पेरूसोबत झेंडू लागला ना कीड कमी लागते. आणि इथं बघा, सनफ्लावरचं लगेच बीसुद्धा तयार होते. एकदा प्लांट आणला ना आपण तर आपल्या बागेमध्ये असे सुरू राहते, बी पण बनते आणि नवीन झाडं पण तयार होतात. खूप झाडं हळूहळू वाढत आहे, बघून खूप छान तर वाटते, पण काळजी खूप घ्यावं लागते. इथे बघा, आता काही पानं पिवळे होत आहे, कारण सारखा पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळं ते पानं गळतील आणि नवीन पानं परत येतील. आणि इथे बघा, आपल्या टावर प्लांटरमध्ये हे झेंडूची साईज बघा, इतकी मोठी बघून ना मला खरंच खूप छान वाटलं. आता असं वाटलं अजून जास्त लावले असते तर बरं झालं असतं, कारण त्याची छोटी छोटी कटिंगसुद्धा खूप छान चालत आहे. अशा पद्धतीने हे सर्व भरत आहे फुलांनी. बघा किती सुंदर सुंदर फुलं आलेले आहे आणि याची फुलं खूप मोठे मोठे आहे, जवळून बघितले तर खूप मोठे फुलं आहे. आणि कांद्याचं बीसुद्धा तयार झालेलं आहे. काही दिवसापूर्वी बघा काही कांद्याची पातसुद्धा मिळाली. आणि इथं मिरच्या बघा, हे झाड आहे ना खूप जुनं आहे, तरी भरपूर फुलं आणि मिरच्या येतच आहे याला. आणि कांदे पण तयार झालेले होते छोटे छोटे, ते मी काढले आज. आणि इथे एक बाजरीचं कणीस ठेवलं. इथं सगळे अडीनियम आहे आपलं बघा, इथं बांधून ठेवलं होतं मी हा प्लांट, त्याच्यामुळे याचा जरा वेगळा आकार तयार झालेला आहे बघा. पाणी आहे ना, पाणी साचलं की बघा असं मी थोडं झटकून घेते. आता बागेमध्ये आले की हात मात्र खाली राहत नाही आणि काही ना काही दिसलं की पानं तोडणं सुकलेले हेच चालूच राहत. हे पूर्ण अडीनियम आहे. आज थोडा घाईघाईच व्हिडिओ काढलेला आहे, कारण थोडंसं बाहेर जायचं होतं. आणि इथं बघा हे न लावताच आलेले आहे. आणि एक काकडी आहे ना, चार पाच काकड्या आतापर्यंत मला मिळाल्या आणि ही पण आता तोडावं लागेल. आता हे बाकीची झाडं बघा खूप सुंदर दिसत आहे सगळे. आणि वॉटर लिलीसुद्धा पाऊस पडल्यामुळे खूप जास्त खुश दिसून येत आहे. पाऊस खूप जास्त वॉटर लिलीला मानवतो, म्हणजे खूप छान ग्रोथ होते जे पाऊस असला की. आणि आता दोन तीन दिवस सारखाच पाऊस सुरू होता, त्याच्यामुळं खूप छान त्याची ग्रोथ होऊन दिसून राहिली. आणि हे फुलं पण मला फार आवडतात, कारण बी तयार होते त्याचं. आणि इथं बघा, इथे पण या फुलांचा सडाच पडला. गणपतीमध्ये भरपूर हार करून झाले. झेंडू याचे सनफ्लावरचं बघा, एक फुल तोडलं आणि मी परत दोन आलेले आहे. छोटे आहे पण भरपूर फुलं येतात याला. एक वरचं जे होतं ना ते थोडं मोठं होतं. अशा पद्धतीने कॅरीत काही फुलं झाडं तुळशीसुद्धा लावलेले आहे, कारण दरवर्षी इथे तुळस येते, बी पडते आणि तुळस येते. वांगेसुद्धा एक दोन मिळाले आहे प्लांटचे. आणि याच्यावरसुद्धा पॉलिनेटर खूप येते तुळशीमध्ये, गुणकारी तर खूप असते तुळस पण. अपराजिता बघा, मागे मी आहे ना याची थोडीशी तुम्हाला दाखवलं होतं काय काळजी घ्यायची. भरपूर फुलं येत आहेत, दररोज भरपूर फुलं मिळतात. आणि याचा आहे ना थोडंसं मी पाण्यात उकळून बऱ्याचदा पीत असते. आणि बा असं गोल आणि जास्त जर तुम्हाला फुलं पाहिजे असेल ना, ते थोडे थोडे शेंडे तोडले ना तरी चालेल, कारण भरपूर ब्रांच तयार होईल. आता बघा याची कटाई करायची आहे गुलाबाची, कारण त्याची भरपूर फुलं येऊन गेलेले आहे. हे खूप लावले होते यावर्षी, बघा किती बी तयार झाले याच्यात. पुढच्या वर्षी भरपूर रोपे येतील, पण लावण्याचाच प्रश्न आहे, फक्त जागा पाहिजे, कितीही झाडं आपण लावू शकतो. इथे बघा छान लिंबू आलेले आहे यावर्षी दरवर्षीच्या तुलनेत. आता याचीसुद्धा मला कटाई करायची आहे थोडीशी, कारण झाडाच्या मानाने आहे ना खूप जास्त फांद्या तयार झालेल्या. बघा हे कांदे बघा, पातही मिळाले, कांदे एकदम छोटे छोटे, पण बघा किती छान झालेले आहे. एक आपण कांदा लावतो त्याच्यापासून पाचसुद्धा मिळाले, असे छोटे छोटे कांदेसुद्धा तयार झाले. आणि इथे खूप छान गोमफरीना मला खूप आवडते. काही दिवसांवर हे इतके जास्त फुलं येतील ना याच्यावर, आणि सर्व हे वॉटर लिलीच आहे. आणि इथे बघा याची कटाई केल्यानंतर हे बीपासून तयार झालेलं आहे. आणि इथं कलांचू बघा सगळे छोटे छोटे रोपं तयार झालेले आहे. अजून कुंड्या तयार करायच्या मला, कारण हे जेव्हा फुलं येतात ना तेव्हा इतकं सुंदर दिसते बागेमध्ये, बघतच राहावं असंच वाटते. पूर्ण हे कटिंग लावलेले इथं बघा, विविध प्रकारची कटिंग मी लावून बघत असते. इथे सुद्धा कटिंगपासून तयार झालेले रोप आहे बघा हे. आणि रोपं आहे ना तयार झाल्यावर पण लगेच काढायची घाई करावं नाही लागत. हे अंगूरचं बघा, हे पण कटिंग लागलेली आहे आणि दोन तर तयारच झालेले आहे. आणि वॉटर लिलीला आता छोटे छोटे जे लावले होते ना त्या सगळ्यांना कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने पूर्ण वॉटर लिलीचे भरपूर फुलं येत आहे, पण आता सध्या उमलायचे, कारण आजचा व्हिडिओ आहे ना खूप सकाळी काढलेला होता. नंतर मी तुम्हाला उमललेले फुलं जे होते ना ते सुद्धा दाखवणार आहे पुढे. पहिल्यांदा व्हिडिओ काढला आणि तेव्हा उमललेलेच नव्हते. आणि इथं बघा ही सोप म्हणजे मी अशीच टाकलेली होती ना खाली वगैरे एखाद्या वेळेस सांडते, भरपूर निघाली होती, पण मी आहे ना काढून टाकले तरी पण दोन तीन झाडं राहिले आणि ते मोठे झालेले आहे. खूप छान बागेमध्ये असं हिरवळ बघून छान वाटते. आणि केळीचे पानंसुद्धा आता पूजेच्या वेळेस भरपूर जास्त कामात आलेले आहे ते, आणि त्याच्यामुळं आता दोन तीन प्लांट अजून आहे, तोडावं वाटत नाही, दिसायला खूप सुंदर दिसतात. आणि जेवणासाठी तर याच्यावर जेवल्यानं ना पचन सुधारते, भरपूर याचा उपयोग आहे. त्याच्यामुळं मला तर खूप आवडते जेवायला. एकदा आणले ना घरी मी पूर्ण पुरेपूर उपयोग करत असते जेवणासाठी, नाश्त्यासाठी. आणि असा सकाळी बागेमध्ये आला ना असं सुंदर सर्व बघून खूप छान वाटते. रविवारी म्हटलं चला पूर्ण बागेचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवावं, आता असं मी ठरवलेलं आहे, म्हणून मी दर रविवारी प्रयत्न करत असते व्हिडिओ बनवायचा. आणि तुम्हाला आजची व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगाल. आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही कमेंट कर करताना तर मला खरंच खूप छान वाटते आणि उत्साह वाढते बागकामाचा आणि व्हिडिओ बनवायचा. त्याच्यामुळे कमेंट करायला काही लागत नाही आणि लाईक सबस्क्राईब करायलासुद्धा पैसे लागत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटलं तेव्हा करून घेत जा. ज्यांचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात त्यांच्यासाठी सांगते. आणि माझी बाग कशी वाटते ते पण सांगा ना. आहे ना, हिवाळ्यात खूपच छान वाटत आहे. इथं पक्ष्यांचा आहे ना, मला स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे याच्यावर खूप. आज बघा एकमेकाला कसे घाबरत होते ते, कारण त्यांनासुद्धा वाटते की ही जागा आमची आहे म्हणून अशी. आणि विविध प्रकारचे पक्षी बागेमध्ये येऊन आज तर खूपच आलेले होते. आणि आता वॉटर लिलीचे बघा, हे बीपासून तयार झाले रोप आहे. न लावता कुठून बी आलं ते मला कळलं नाही, पण एक मी आजच काढण्याचा प्रयत्न केला, लावून बघते म्हटलं एका कुंडीत, पण हे खूपच नाजूक आहे. त्याच्यामुळं माझा विचार सुरू होता की चांगले मोठे मोठे होऊ द्यावं, पण एक म्हटलं चला आता काढून बघूया. बघा किती नाजूक रोप आहे, किती छान तयार झालेलं आहे. हे बी कशाचं पडलं मात्र मला माहीतच नाही. आणि बघा हे काही फुलं उमललेले आपल्या बागेमध्ये सुंदर सुंदर, खूप छान दिसते वॉटर लिली आणि ऑक्सिजन पण भरपूर देते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बघा खूप सुंदर आपली बाग दिसत आहे. पावसाळ्यामध्ये आहे ना वेगळंच तेज जणू झाडांना येते आणि खत न देताच ख पावसाळ्याचं पाणीच हे खत म्हणून आहे, म्हणून जास्त खत न देता फुलं झाडं खूप सुंदर आणि खुश दिसतात. धन्यवाद.